आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
महाराष्ट्र राज्य कुस्तीमल्लविद्या असोसिएशन संलग्न सातारा जिल्हा कुस्तीमल्लविद्या महासंघाच्या कापिलगावचे सुपुत्र भाऊसाहेब ढेबे- पाटील यांची कराड तालुका अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. रविवारी सातारा येथे संपन्न झालेल्या समारंभात त्यांची संघटनेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. पैलवान गणेश मानुगडे यांनी निवडपत्र दिले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती अर्जुन पुरस्कार प्राप्त काकासाहेब पवार, उपमहाराष्ट्र केसरी आबा सुळ, उपमहाराष्ट्र केसरी चंद्रकांत सुळ, पैलवान सागरभाऊ साळुंखे, जुन्या काळातील नामवंत मल्ल व उद्योगपती श्रीकृष्ण दादा बराटे, हिंदकेसरी संतोषाबा वेताळ, पैलवान संग्रामसिंह माने, उद्योगपती उदय देवकर, जिल्हाध्यक्ष अमर साबळे, लेखिका काजल भालेराव, पैलवान संदीप रासकर आदी मान्यवर उपस्थित होते. ते कराड तालुक्याच्या सल्लागारपदी गेले 3 वर्ष कार्यरत असून त्यांनी तालुक्यात कुस्तीसाठी विविध उपक्रम राबवले होते. त्याचीच दखल घेत त्यांना अध्यक्ष या पदावर सर्वानुमते नियुक्त केले. तसेच ते कल्पवृक्ष उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. सामाजिक, राजकीय, क्रीडा क्षेत्रात त्यांचे तालुक्यात भरीव योगदान असते. त्यांच्या निवडीने कराड पंचक्रोशीतील अनेक क्रीडा संघटनांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. मल्लविद्या महासंघाने माझ्यावर तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली आहे. ती प्रामाणिकपणे पार पाडणे हे माझे कर्तव्य समजतो व येणाऱ्या काळात तालुक्यात संघटना मजबूत करून गरीब व होतकरू मल्लांना मदत करण्याचे आवाहन त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.